नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शिवशंभूचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. येता भुवरी जिकडे तिकडे, गजर ही गजर शिवनामाचा. जाऊन पाहिले शिवालयी खच, पिंडीवरी बेलपानाचा. हो येता भुवरी जिकडे तिकडे, गजर ही गजर शिवनामाचा. जाऊन पाहिले शिवालयी खच, पिंडीवरी बेलपानाचा. धूपबत्ती कापुराचा गंध, दरवळतो मंदिरी सुगंध, दरवळतो मंदिरी सुगंध सुगंध. आशीर्वाद भक्ता दिला सान थोर नरनारीला नरनारीला. मनी आनंद पूजेचा सोहळा तो पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून.
शिवजी विचारे नंद्याला आज भक्त एवढे जमले कसे. श्रावणातला सोमवार दिन हा भक्ती पूजेचा तुमच्या असे. हो शिवजी विचारे नंद्याला आज भक्त एवढे जमले कसे. श्रावणातला सोमवार दिन हा भक्ती पूजेचा तुमच्या असे. तुमच्या नावाने उपवास करती, भजन कीर्तन आनंदे गाती, भजन कीर्तन आनंदे गाती, आनंदे गाती. तुझ्या विना कोणी नाही शंकरची हीच ग्वाही हीच ग्वाही. सदा शिवा गीत लिहिण्या दे अवसान. काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. हर हर महादेव. धन्यवाद.